हे धम्मदीप कांबळे, कारण MAHAKHEL हा फार मोठा चॅनल आहे, त्यामुळे तिथं जबाबदारीनं अक्का इथं जरी प्रेक्षक जिल्ह्यातला असेल पण देश पाहतोय. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला अख्खा देश पाहतो, कारण महाराष्ट्राचं आकर्षण आहे. गौरवशाली महाराष्ट्र हा जगातला अग्रेसर असणारा, देशातला अग्रेसर असणारा एक राज्य आहे. ग्रेको रोमन कुस्ती काय असते, कारण ग्रेको रोमन वेगळी, फ्रीस्टाईल कुस्ती वेगळी, मातीवरील कुस्ती वेगळी, मॅटवरील कुस्ती वेगळी. कमरेपासून वर डाव करायचे असतात, खाली पायाला हात सुद्धा लावायचा नसतो. पायाला हात लावला की गुण जातो. त्यामुळं जी कुस्ती आहे तेव्हा ती कुस्ती बघा तुम्ही आता इतर कुस्तीपेक्षा वेगळी कुस्ती बघायला मिळेल तुम्हाला. शबास रे वा. धम्मदीप कांबळे हा रेड कॉस्ट्युमचा ॲग्रेसिव्ह मोडमध्ये आहे आणि काहीतरी घडतंय. धम्मदीपनं काहीतरी करण्याचा मनसोबानी सुंदर ढाक लावून लोहाऱ्याचा तुळजापूरचा पोरगा, टाळ्या करा की हो. अवघ्या एका मिनिटाच्या आतमध्ये कुस्तीचा निकाल लावून धम्मदीपनं जिल्ह्याचं ग्रेको रोमन कुस्ती स्पर्धेचं नेतृत्व केलेलं आहे दिमाखात.